नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत झणझणीत असा ओला खोबऱ्या मसाला. तर आपण खोबऱ्याच्या भाजीचा मसाला बघूया. हे ओलं खोबरं आहे, अगदी हे असं असं ओलं खोबरं आहे आणि त्याचे मी बारीक तुकडे केलेले आहेत. त्याच हे खोबरं एका नारळातलं, हे कोथिंबीर आपली फ्रेश भरपूर घ्यायची. हे ह्यात खोबरं आहे हे मी वाटणात घालणार आहे. दही दोन चमचे, काजू पाच एक घेतलेत, लसूण आहे एक गड्डा, एक टोमॅटो, दोन मोठे कांदे चिरलेत, तेल आहे आपल्याला फोडणीला, मीठ आवडीनुसार, खोब शेंगदाण्याची कूट आहे एक तीन ते चार चमचे घेतलेले आहेत, धने आणि जिरे पूड एक मोठा चमचा, लाल काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, हा कोल्हापुरी मसाला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बाकी मसाले घालून असा बनवू शकता. त्याच्यानंतर गरम मसाला आहे एक मोठा चमचा, कढीपत्ता, मोहरी आणि तेजपत्ता आहे. हे माझ्याजवळ ओली अद्रक नव्हता म्हणून मी अद्रक पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर हळद आहे, कसुरी मेथी आहे वरून टाकायला. तर आपण आता मसाले भाजून घेऊया. मसाल्यासाठी म्हणजे कांदा आणि लसूण वगैरे भाजून घेऊया. आपण सुरुवातीला कांदा टाकूया, थोडंसं तेल टाकू, अगदी हलकं. मिक्सरला वाटणार आहोत, आपल्याला वाटण करायचंय. कांदा, लसूण आणि हे खोबरं तुकडे करूया. हे सुकं नाही, ओलं खोबरं आहे तर ते पटकन मिक्सरला बारीक होऊन जाईल. आपल्याला जास्त हे नाही करायचं, हलकं गरम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकू. गॅस मोठा करून पटापट आपण त्यातलं फक्त मॉइश्चर काढून घ्यायचं कांद्यातलं. टोमॅटो पण भाजून घेऊया आता. गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया आपण. हे थंड झालं की आपण मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत.
आता आपण हे थंड झालेलं आहे तर मिक्सरला वाटून घेऊया. कोथिंबीर धुवून घ्यायची स्वच्छ, कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर हे वाटण, कांदा, खोबरं आणि टोमॅटो, लसूण आपण मिक्सरला वाटून घेऊया आणि काजू पण टाकूया त्याच्यामध्ये. आपण काजू सुद्धा भिजवलेले त्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. आपलं हे वाटण झालेलं आहे. आता एकदम बारीक अशी बारीक पेस्ट केलेली आहे फोडणीसाठी. आता आपण ह्या भाजलेल्याच कढईमध्ये पाणी घालूया. फक्त आपल्याला हे खोबरं एक उकळी देऊन उकळून घेणार आहोत. आता आपण खोबरं शिजलंय का बघूया. तर झालेलं आहे, पाणी आटलेलं आहे. एक वाटी पाणी टाकून आपण शिजवून घेतलंय. तर गॅस बंद करूया आणि आता फोडणीची सुरुवात करूया. आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी गॅस चालू केलेला आहे आणि आपण पॅन पण ठेवलेला आहे. तेल टाकूया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल टाका. आणि आता सुरुवातीला आपण तमालपत्र, कढीपत्ता आणि मोहरी थोडं कोमट झालं की लगेच टाकून घ्यायचं, कारण ते कढीपत्ता वगैरे उडतं, ते तडतड उडतं, त्याच्यासाठी आपल्याला ही भाजी झणझणीत अशी करायची, कारण खोबऱ्याला अशी काही वेगळी टेस्ट नसते, त्याच्यामुळं जास्तीचं तेल घालून आणि थोडं तिखट जास्त घालूनच करायची. चांगलं गरम झालेलं आहे, वाटण टाकूया.
ही भाजी अतिशय छान लागते. एकदम कोवळा जरी असला नारळ, नुसता पाण्याचा असतो नारळ, त्याच्यात थोडं थोडं पातळ असं मिळतं खोबऱ्याचं, त्याची पण छान होते. हे थोडंसं जाड आहे पण ओला खोबऱ्याचं मसाला पण तेलात छान भाजून घ्यायचा. तुम्ही इथं तुपाची फोडणी दिली तरी चालेल. आपला खोबरा मसाला शाही होऊन जाईल. मी इथं तू तेल वापरलंय. भाजून घ्यायचा चांगला मसाला आपला भाजून छान झालेला आहे, कारण मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे, त्याच्यावरून समजायचं की आपला मसाला भाजून झालेला आहे. तर आता मसाले ॲड करू. गरम मसाला, ही कांदा खोबरा चटणी आहे. तर तुम्ही इथं फोडणीला देताना जर तुमच्याकडे ती चटणी नसेल तर लवंग, मोठी इलायची वगैरे असं घेऊन फोडणी टाकायची. लाल मिरची पावडर, हे धने जिरे पावडर, हळद, शेंगदाण्याचं कूट आणि सुंठ पावडर किंवा अद्रक पावडर असं. मी इथं ओलं अद्रक नव्हतं त्याच्यामुळे मी सुंठ पावडर घेतली. आपण एकदा छानसं मिक्स करूया. मसाले भाजले पाहिजेत आपले तेलात आत्ता टाकलेले. छान असा स्मेल यायला लागलाय मसाल्यांचा. आणि आता आपण एक वाटी पाणी गरम करणार आहोत यामध्ये टाकायला. तर पाणी गरम करून घेऊया. आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण परत मसाला वरती ठेवलेला आहे. आता पाणी यामध्ये टाकून घेऊया.
ग्रेव्ही आपली छान झाली. यामध्ये आता मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपल्या खोबऱ्याला लागून लागून जाईल. गॅस थोडा स्लो करू, एकदा छान मिक्स करूया. तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढं थोडंसं अजून पातळ केलं तरी चालेल. आपण मसाला करतोय तर पाणी बस झालं एवढं. मीठ छानसं मिक्स झालेलं आहे. आता आपण खोबरा टाकून देऊया. थोडंसं हे खोबऱ्यामध्ये पाणी होतं, आपण उकळायला ठेवलं होतं ना, उकडून घेतलं होतं त्याच्यामधलं. छान मिक्स करायचं परत एकदा आणि एक पाच मिनिटं स्लो गॅसवर आपण ठेवूया. आता आपण वरून कसुरी मेथी टाकूया आणि शेवटी आपण दही टाकणार आहोत, कारण नंतर जास्त आपल्याला उकळायचं नाही. बघू शकता इथं छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, तवंग पण आपला छान आलेला आहे. एक पाच मिनिट आपण झाकून ठेवूया, कारण आपल्या खोबऱ्याला मसाला छानसा लागायला हवा. तर आपले पाच मिनिटं झालेले आहेत. मसाला आपला हा तवंग बघू शकता कसा छान आलेला आहे. आता आपण हे दही त्यामध्ये टाकून देऊया. परत एकदा आपल्याला दोन ते तीन मिनिटं फक्त शिजवायचे. आता मिक्स करूया. तुम्हाला वरून बटर घालायचं बटर पण घालू शकता दह्याच्या ऐवजी. अतिशय टेस्टी भाजी आहे ही, पुरी किंवा चपाती सोबत व्हेजवाल्यांना ही अगदी आवडीची भाजी छान आहे, अशी करू शकता. तर एक दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया.
इथं आपली भाजी झालेली आहे, तर आपण प्लेटमध्ये काढूया. ही रेसिपी नवीन आहे तर तुम्ही निश्चित ट्राय करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं झाला आपला ओला खोबरा मसाला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.